नमस्कार मित्र, देवावतारी सद्गुरू संत बाळूमामा यांचं काही चमत्कार आज आपण जाणून घेऊया. कापशी, जिल्हा कोल्हापूर येथील कोलेवाडी जवळ मामांचा वार्षिक भंडारा उत्सव मोठ्या उत्साहानं सुरू होता. या भंडारा उत्सवामध्ये दररोज असं भक्तिमय वातावरणात वेगवेगळे कार्यक्रम असायचे आणि एकादशीला कीर्तन सेवा असायची. आज विज्ञानाची प्रगती किंवा विज्ञानाची गरुड भरारी आपण सर्वजण जाणतो, परंतु ईश्वराचे अथवा एखाद्या सिद्ध पुरुषाचे अस्तित्व किंवा त्यांनी केलेले चमत्कार हे विज्ञानापेक्षाही सरस ठरतील असं कधी कधी आपल्याला वाटतं. प्रसिद्ध सांप्रदायिक कीर्तनकार हरिभक्त परायण बापू महाराज तळाशीकर यांचा त्या दिवशी कीर्तनाचा कार्यक्रम होता. प्रचंड गर्दी अशी त्या कीर्तनाला झालेली होती. मामा स्वतः कीर्तन ऐकायला बसलेले होते. कीर्तनकार बापू महाराज तळाशीकर अतिशय सुश्राव्य पद्धतीनं कीर्तन सांगत होते आणि अशा वेळेलाच कीर्तना शेजारीच बापू शिनगारे यांनी वालंग सुरू केला. वालंग म्हणजे काय, तर एक धनगरी ओव्यांचा एक प्रकार. त्यामध्ये जोर जोरात ढोल बडवले जातात आणि गायन केलं जातं. त्यानं शेजारीच ते वालंग सुरू केल्यामुळं कीर्तन सेवेमध्ये विघ्न निर्माण झालं, कारण सगळा आवाज हा वालंगाच्या ढोलांचाच येऊ लागला आणि कीर्तनामध्ये काहीच कुणाला समजना झालं. कीर्तनाला तरी प्रचंड गर्दी जमलेली होती आणि अशा गोंधळलेल्या अवस्थेत सर्व भक्त रसिकांची परिस्थिती निर्माण झाली. कुणालाच कळना की नेमकं काय करायचं. त्यानंतर मामा ताडकिरण उठलेत आणि सरळ त्या वालंग जिथं सुरू होता तिथं गेलेत आणि त्या सर्वांना विनंती केली, अरे बाबा हो, इकडं कीर्तन सुरू आहे आणि तुमच्या या वालंगाचा ढोलाचा आवाज, त्यामुळे कीर्तनामध्ये आम्हाला काहीच ऐकू येत नाही. त्यामुळे तुम्ही दूरवर जाऊन तुमचा कार्यक्रम वालंगाचा करा, नाहीतर हळू आवाजात वालंग इथं साजरा करा. परंतु त्यांनी मामांच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही. ते बाहेरही गेले नाहीत आणि त्यांनी सावकाश वाजवलं पण नाही. त्यामुळं इकडं वालंगाचा आवाज आणि इकडं कीर्तनाचा आवाज, असं दोन्ही आवाज, त्यामुळं लोकांना काहीच समजेना असं झालं. मित्रांनो, त्यावेळी मामांनी आकाशाकडे पाहिलं आणि मामा हरिभक्त परायण बापू महाराज तळाशीकर यांच्याजवळ गेलेत आणि त्याच्या पाठीवरती हात ठेवला आणि त्याला म्हणले, तुझं कीर्तन आहे तसं चालू ठेव, तू कशाचीही पर्वा करू नको. आणि मामा येऊन आपल्या जाग्यावरती बसलेत. इकडं सुंदर पद्धतीनं कीर्तन चालू होतं तर तिकडं वालंग सुरू होता. अशा पद्धतीनं वालंगाच्या श्रोत्यांना वालंगाचा आनंद घेता आला आणि कीर्तनाच्या श्रोत्यांना कीर्तनाचा आनंद घेता आला. वास्तविक आवाजाला बंधन घालणं हे मानवी कल्पनेत बसू शकत नाही.
पण सिद्ध अवतारी पुरुषच हे करू शकतात आणि ते बाळूमामांनी करून दाखवलं. अशा पद्धतीनं सृष्टी नियम बाजूला सारून बाळूमामांनी ध्वनीवर सुद्धा नियंत्रण मिळवलं. आणि मित्र, काय आश्चर्य, एकाएकी कीर्तन मंडपातील तो वालंगाचा ढोलांचा आवाज पूर्ण नाहीसा झाला आणि अतिशय शांत पद्धतीनं सर्व रसिकांनी कीर्तनाचा लाभ घेतला. कुणालाही काही कळालं नाही की हे नेमकं काय घडलं. एखाद्या मूक चित्रपटाप्रमाणे ढोल बडवतेली लोक फक्त दिसत होती, परंतु त्याचा कोणताही आवाज कीर्तनमध्ये अजिबात येत नव्हता. सद्गुरू बाळूमामांच्या जीवनचरित्रातील आणखी एक प्रसंग असा सांगितला जातो. हमीदवाडा, जिल्हा कोल्हापूर येथे विरूपाक्ष जंगम एक गृहस्थ राहत होते आणि त्यांच्या बहिणीच्या अंगावरली पिशाच्च बाधा मामांनी काढल्यापासून ते मामांचे निस्सीम भक्त झालेले होते. एकदा काहीतरी कामानिमित्त विरूपाक्ष जंगम मामांना घेऊन आणि मेतकेच्या गंगाराम पाटलांना घेऊन हलसिद्धनाथाच्या देवाला निघालेले होते. आणि त्यावेळी आजसारखी ST महामंडळाच्या बसेस नव्हत्या. दलाल मंडळी एखाद्या मोटारीमध्ये लोक कोंबायची भरपूर आणि मनाला वाटेल तेवढे पैसे आकारायचे आणि लोकांना घेऊन जायचे, असा त्यावेळेचा दिनक्रम होता. त्या दिवशी खाजगी मोटार प्रवाशांनी खचाखच भरलेली होती. मामा आणि त्यांचे दोन सहकारी यांना उभारायला सुद्धा जागा नव्हता. आणि दलाला समेत काहीतरी शाब्दिक चकमक झाल्यानंतर त्यांनी मामाच्या दंडाला धरून मामाला आणि त्या दोघांना खाली ढकललं. त्यावेळी मामांचा सहकारी विरूपाक्ष जंगम हा त्या मोटार दलालावर प्रचंड संतापला, परंतु मामाने त्याला शांत राहायला सांगितलं. इकडे विरूपाक्ष जंगमने निपाणीचा टांगा बघितला आणि टांग्यामध्ये तिघेजण बसलेत, बाळूमामा, विरूपाक्ष जंगम आणि गंगाराम पाटील मेतकेचे. असे तिघेजण बसून ते आप्पाच्या वाडीला म्हणजे हलसिद्धनाथाला जाऊ लागले. टांगा चालू असताना विरूपाक्ष जंगम म्हणाला, ह्या घमेंडखोरांनी देवा तुमचा अपमान केलाय, ह्यांना काहीतरी तुम्ही चमत्कार करून दाखवा. त्यावेळी मामा म्हणाले, तू तिची काही काळजी करू नकोस, त्यांच्या कर्माची फळं ते भोगतील आणि त्यांची गाडी कुठं लांब जाणार आहे, असं मामा म्हणले. निपाणीपासून यमगर्णीपर्यंत साधारण 7-8 किलोमीटर वरती खरोखरच ती गाडी बंद पडलेली होती आणि एका बैलाच्या साहाय्यानं ती गाडी ओढण्याचं काम सुरू होतं. त्यावेळी विरूपाक्ष जंगम उत्साहानं म्हणाला, आमच्या देवाला तुम्ही गाडीतून खाली ढकललंय, त्याचं हे प्रायश्चित भोगा आता. हे ऐकून ड्रायव्हरच्या डोक्यामध्ये लक्क प्रकाश पडला.
त्यानं तातडीनं तो मामांच्या जवळ गेला, मामांचं त्यानं दर्शन घेतलं आणि आपली चुकी मान्य केली आणि मामांना त्या गाडीमध्ये पुढल्या सीटवर त्यानं बसवलं. आणि त्यावेळी मामांनी गाडी सुरू होण्याची आज्ञा दिली आणि गाडी पूर्ववत सुरू झाली. आणि त्या वेळपासून मित्र हो, निपाणी परिसरामध्ये मामा कुठे जर दिसले तर प्रत्येक गाडी ड्रायव्हर गाडी थांबवत असे आणि मामांना त्या गाडीमध्ये पुढल्या सीटवर बसवण्यासाठी प्रयत्न करत असे. एवढा त्यावेळी मामांचा त्यावेळी दरारा होता. तर मित्र हो, आजच्या या बाळूमामांच्या लीला तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.